नमस्कार. समाज कल्याण विभागातील परीक्षेसाठी वारंवार व हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, भारताच्या संविधानात एकूण किती अनुसूची आहेत? यासाठी पर्याय आहेत 12, 20, 22 आणि 25. यापैकी योग्य उत्तर आहे 12. दुसरा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत पु. ल. देशपांडे, वि. स. खांडेकर, विश्वास पाटील आणि शिवाजी सावंत. यापैकी योग्य उत्तर आहे वि. स. खांडेकर. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्त्रियांचे प्रमाण सर्वात जास्त आहे? यासाठी पर्याय आहेत सोलापूर, सातारा, रत्नागिरी आणि मुंबई. यापैकी योग्य उत्तर आहे रत्नागिरी. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जंगलाचे प्रमाण सर्वात जास्त आहे? यासाठी पर्याय आहेत कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि गडचिरोली. यापैकी योग्य उत्तर आहे गडचिरोली. पाचवा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू, गुलामगिरी आणि उपरा. यापैकी योग्य उत्तर आहे विवेक सिंधू. सहावा प्रश्न आहे, चुंबकाचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? यासाठी पर्याय आहेत भारत, ग्रीस, जपान आणि चीन. यापैकी योग्य उत्तर आहे ग्रीस. सातवा प्रश्न आहे, गुलामगिरी या शब्दाचा प्रकार ओळखा. यासाठी पर्याय आहे सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि सर्वनाम. यापैकी योग्य उत्तर आहे सामान्य नाम. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कोणत्या साली सुरू झाली? यासाठी पर्याय आहेत 2005, 2007, 2010 आणि 2003. यापैकी योग्य उत्तर आहे 2007. नववा प्रश्न आहे, मीराबाई चानू या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? यासाठी पर्याय आहेत क्रिकेट, वेटलिफ्टिंग, टेनिस आणि बॉक्सिंग. यापैकी योग्य उत्तर आहे वेटलिफ्टिंग. दहावा प्रश्न आहे, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? यासाठी पर्याय आहे स्टील, हिरा, कोळसा आणि लोखंड. यापैकी योग्य उत्तर आहे हिरा. 11वा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना पाण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी कोणते आंदोलन केले? यासाठी पर्याय आहेत काळाराम मंदिर सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, दलित हितकारिणी सभा आणि भारत छोडो आंदोलन. यापैकी योग्य उत्तर आहे चवदार तळ्याचा सत्याग्रह. 12वा प्रश्न आहे, पारंगत या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. यासाठी पर्याय आहेत पद्धतशीर, निपुण, परिपक्व आणि अगणित. यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.